नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. घावणे आणि रस्सो खाऊन सकाळची सुरुवात झाली. त्यानंतर भंडारकर काका लाकडा घेऊन येले, तर त्यांका सगळ्यांका चहा देण्यात येली. चहा देऊन झाली तशी सगळ्यांनी मग लाकडा उतरल्यानी आणि नंतर जशी लाकडा उतरून झाली तशी घरातलं आवरून झालं तसं मी गेले केस कापू. हे असत मामा भाचे, अतिशय सुंदर केस कापतात. दोघे जण कायम बिझी असतात. मात्र हे मामा भाचे पंचक्रोशीत नाही तर दशक्रोशीत फेमस असत. त्याच्यामुळे सगळे तुळसुली हायस्कूलची मुला किंवा इतर सगळे लोक कायम केस कापूक हयच येतात. पुढे 2-3 नंबर होते, त्याच्यामुळे थोडी वेळ जावं म्हणून थोडी मस्करी केली. नंतर मग थोडे गप्पा मारले, थोडा भजनाचा बोललो आणि नंतर मग नंबर लागलो तसं मग केस कापून घेतलंय. घरी इलय. घरी इलय तर आईन जेवणाचा वाटा वगैरे काढून घेतलेल्यान. ते घरी इलय, अंघोळ केल्यानंतर मग म्हटलं जेवणाक मदत करूया. थोडाफार खोबरं वगैरे भाजून घेतलंय. नंतर आलं लसूण पेस्ट वगैरे घेऊन इलय. आज होतो चिकनचो बेत, तर चिकनचो बेतच्या म्हणून निमित्तान आता फोडणी वगैरे घालूया. चिकन घेतल्यानंतर बाकीचं सामान घेऊन म्हटलं फोडणीक घालूया. फोडणी देऊन झाली तशी मग थोडाफार मग शिजत ठेवला आणि नंतर परत एकदा ढवळून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे शिजवून नंतर त्याच्यात वाटाप टाकला. चिकन शिजून झालं तसं मी कौल फ्राय करून घेतलं आहे, कारण 10-12 पीस आणि काळजाचे तुकडे वगैरे मी बाजूक काढून ठेवलेले. ते मॅरिनेट केल्यानंतर मी कौलावर घातलं आहे आणि चांगल्या प्रकारे कौल फ्राय करून झाल्यानंतर आईन जेवूक वाढल्यान. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.